सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
आज दिनांक 7 मे रोजी सकाळी 9 वाजेपासून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार केंद्रीय राज्यमंत्री कार्यसम्राट कपिल पाटील साहेब यांचा भिवंडी तालुक्यातील लाट्याचा पाडा, कोरड्याचा पाडा तसेच आवळे या ठिकाणी प्रचार करण्यात आला. यावेळी पवन देसले, रत्नाकर जाधव, उल्हास भोईर, गणेश जाधव, जिल्हा परिषद सदस्य कैलास देवा जाधव, महेश जाधव, निखिल जाधव, सागर राऊत, मोतीराम जाधव, अनंता जाधव, महिला वर्ग माया जाधव, भावना दळवी माजी पंचायत सदस्य, रेश्मा भोईर दलोंडे शाखा अध्यक्ष शिवसेना शिंदेगट तसेच इतर कार्यकर्ते व नागरिक यांनी भारतीय जनता पार्टीचा प्रचार केला. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.